सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमधील जो निकाल लागला आहे तो आम्ही स्वीकारलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या वतीने हा पराभव आम्ही मान्य केलेला आहे खरंतर आपण बघितलं असाल की कुडाळ माळवणमध्ये आमचे दोन जिल्हा परिषद सदस्य आणि पाच पंचायत समिती सदस्य निवडून आलेले आहेत आणि अमरसेन सावंत रमाकांत तामणीकर सं रेडकर मॅडम कृष्णाधुरी नंतर समीर लपदे हे आमचे उमेदवार थोडक्या मतांनी या ठिकाणी पराभूत झाले आहे तरी पण पराभव पराभव असतो आणि तो पराभव आम्ही स्वीकारलेला आहे परंतु आपण संपूर्ण या कुडाळमोळ मतदारसंघातला आपण बघितला असाल की शिवसेना अनेक अपुऱ्या तकतनिशी लढली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा कुठल्याही पक्षाची स्विती न करता आम्ही निवडणूक लढवलो आणि जिल्हा परिषदमध्ये या दोन्ही तालुक्यामध्ये आम्हाला जवळ एकोणपन्नास हजार एकशे चाळीसपेक्षा जास्त मतं या ठिकाणी मिळाली आहेत शिंदे गटाकडे एवढी ताकद असून त्यांचे आमदार असून खासदार असून पालकमंत्री त्यांचे भाऊ सुद्धा शिंदेसेनेला या ता या दोन्ही तालुक्यामध्ये फक्त पन्नास हजार एकशे वीस मतं मिळाली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असून पालकमंत्री असून सुद्धा भारतीय जनता पार्टीला बारा हजार साडेबारा हजार मतं मिळाली आहे आणि त्यामुळे या दोन्ही तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त मतं हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला एकट्याला एकट्याच्या ताकदीवर या ठिकाणी मिळाले आहे आणि त्याबद्दल या कार्यकर्त्यांनी जे के के काम केलं आमच्या सामान्य शिवसैनिकांनी काम केलं आज आमच्यातले अनेक लोकप्रतिनिधी ज्यांनी पक्षाचा वेळोवेळी फायदा घेतला आहे या हे आम्हाला सोडून गेले होते वेगवेगळ्या कारणासाठी स्वार्थासाठी परंतु आम्ही नवीन कार्यकर्ते शिवसैनिक तयार झाले आणि या नवीन कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही पन्नास हजारपेक्षा मध्ये या दोन्ही तालुक्या आहेत याबद्दल त्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन आज आपण बघितलं असाल की पराभवाचं मुख्य कारण म्हणजे उड्या मारून सोडून या दोन्ही इतर दोन्ही मतदारसंघामध्ये मात्र पंचवीसपेक्षा जास्त जागा ह्या बिनविरोध झाल्या होत्या आणि त्यामुळे मतदारांचं मानसिक खच्चीकरण झालं होतं आणि जे सत्ताधारी होते ते सातत्याने हाच आरोप करत होते की आमच्या पंचवीस जागा बिनविरोध आल्या आहेत त्यामुळे ह्यांना तुम्ही निवडून देऊन काही फायदा होणार नाही त्याचा खरं तर मोठा फटका आम्हाला बसला आपण बघित असल की वेळ वेगळी पत्रं निवडणुकीच्या कालावधी देण्यात आली वेगवेगळी आश्वासनं देण्यात आली जे आमचे कार्यकर्ते उमेदवार होते त्या उमेदवारांना वेगळी आमिषे देण्यात आली जे उमेदवार होते त्यांच्या चौकशी लावण्याचं चौकशी लावण्यात त्यांना वेगळं दबाव टाकण्याचा प्रयत्न केला परंतु हे सगळे कार्यकर्ते राहिलेत आणि आम्ही त्यांना सर्वशी जास्त मतं घेऊ शकेल शकलो येणाऱ्या काळामध्ये जे उमेदवार विजयी झाले त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आता खरं तर राज्यापासून केंद्रापासून जिल्हा पंचायतीमध्ये तुमची सत्ता आहे तुम्ही जी लोकांना आश्वासन दिली ती पूर्ण करा ती पूर्ण करत असताना जे जे सकारा लागेल ते आम्ही विरोधी पक्ष म्हणून करू परंतु विरोधात जी भूमिका असेल जी योग्य भूमिका नसेल ती आम्ही विरोधातली भूमिका आम्ही विरोधी पक्ष म्हणून आम्ही निश्चित साकारू आणि आमची लढाई यापुढच्या काळामध्ये सुद्धा निष्ठावंतांची लढाई सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्वाभिमानासाठी सिंधुर्ग जिल्ह्यातल्या जनतेसाठी आमची लढाई यापुढच्या काळामध्ये सुद्धा चालू राहील आपल्याला सर्वांचं मतदारांचा मनापासून आभार